हाय सगळ्यांना. तर आज आमच्या घरी राडा राडा आणि कोण कोण आले तर आमच्या घरी.
कोण नाही आलं, मीच आहे.
हा, तर काय काय चाललंय सगळं मागच्या कॅमेऱ्याने धावतो. राडा राडा आणि आज भारी वाटायला लागले आणि मी लय खुश आहे. का खुश आहे तर तुम्ही सगळा व्हिडिओ बघा. काय मिस्त्री?
10 मिनिटात ओके म्हणलं.
तर मित्रांनो, आपल्या घराच्या ॲक्च्युली काचा आल्या. तर काचा कशा कशा बसल्यात आणि कसे आहेत आणि मी दिसतोय. झाला का नाही आरसा आपला मित्रांनो टाका टेकमध्ये? हा, तर आपल्या काचा सगळा व्हिडिओ बघा. तर ह्या अशा आपल्या काचा आहेत मित्रांनो घराच्या. खुश का? खुश का? खुश का?
बडबड करणार कोण आहे हो? लय. होय.
ए बरं, कशा काय खिडक्या झाल्यात?
खिडक्या चांगले झालेत, पण त्याला ग्रिलच नाही, आम्ही काच फोडून आत जाणार.
बर बर,
काय
आमच्याकडे लय पैसे येतात, कशाला आतमध्ये जा काचा फोडत.
फोडून आम्ही आतमध्ये तुमच्या घरी कोण?
एक खिडकी बसवायची राहिली.
बर, बसू बस.
बाथरूम.
तर मित्रांनो, मस्तपैकी अशा खिडक्या.
हे चालू करू नका.
संधी पेट्रोल आहे का गाडी?
गाडी चालू कर नको.
तर अशा तऱ्हेने खिडक्या. तर मित्रांनो, हे आहेत आमचे हिरवे सर. मित्रांनो, आमचं हिरवे सर आहेत का, त्यांचे हे मेवणे, सख्खे मेवणे ना हो?
हो, सख्खे.
हां, सख्खे मेवणे आहेत. तर मस्तपैकी ह्यांनी आपल्या खिडक्या ग्रिल बनवल्यात. म्हणजे आपल्याच नाही तर रेशमोहिनीच्या ह्यांच्या सगळ्या ह्यांच्याकडेच, म्हणजे थोडक्यात घरगुती फॅमिली मेंबर असल्यासारखं. आणि आपल्याला खूप मोठी साईज दिली आणि हे मिस्त्री. हाय हाय करा, हाय हाय. ठीक आहे, असू द्या.
आता ही कधी हाकलतात काय माहिती, खिडक्यावाले गेले की कटिंग करायला लावायचं वरती.
कटिंग नाही, आपल्याला झाकायला हाय तर चालू.
मग
मस्त दिसायला लागलं, मस्त.
कटिंग करताना.
खूप खुश आहे. तुम्हाला सगळा व्हिडिओ येईल नंतर. आणि आपल्या वरच्या मजल्याच्या सुद्धा काचा बसलेल्या आहेत. वा, हे आपल्या वरच्या मजल्याच्या काचा.
काचा बसवणारे गेले कधीच. मम्मी मम्मी तिकडे वर माल नेऊन देत होते. आता चाललंय वरती, दाखवते तुम्हाला काय चाललंय ते. डाब टाकायचं चाललंय.
अश्विनी?
काय नाही तर काचावाले गेले आणि आम्ही पप्पांचं चाललंय डाब बसवायचं.
हा,
डाब बसवत आहेत पप्पा.
आता येईल का पाणी?
नाही.
आणि तर नाही आलं होय.
नाही आलं.
जशी कौलं टाकलं तसा पाऊसच नाही. हा.
हा, चाललंय तर पप्पा टाकतात इथं आणि पुढं मम्मी ती माल आणून देतात. इकडं खाली माल आलेला आहे.
हो. अण्णा, हो.
इकडं कलांब कालवलाय आणि असं
टाकी फार्म हाऊस काचा बसवले ते लांबून दाखव.
तुम्हाला लांबून दाखवते. सांगा तर कसं दिसतात काचा. मी तुम्हाला इकडून पण दाखवते ह्या साईडनी. अशी छान दिसते. इकडून पण दाखवते मी तुम्हाला. बस बस चालले. इकडचं केलंय असं डिझाईन, प्लास्टर पण केलं. सकाळी सकाळी काही ते खालचं हे राहिलेलं ना सगळीकडचं, ते अख्ख्या गोलेड्या केलं. काच बस एकच खिडकी ह्या साईडला. काय नाही तर कसं वाटतं घर आमचं? कमी मोठा आरसा झालाय. <laughs> काचचा दुसरा आरसा झालाय.
आणखी.